आज आपण पाहूया प्रेरणादायी सुविचार भाग 1. आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. विचार बदला, आयुष्य बदलेल. स्वतःला सुधारण्यात इतके व्यस्त व्हा की दुसऱ्याच्या चुका शोधण्यासाठी तुम्हाला वेळच नाही मिळाला पाहिजे. तुम्ही प्रत्येक वेळी नवीन चूक करत असाल तर नक्कीच समजा तुमची प्रगती होत आहे. तुमचं यश यावरून ठरवा की तुम्ही ते मिळवण्यासाठी काय गमावलं आहे. एक उंच शिखर सर केल्यावर तुम्हाला नेहमी दुसऱ्या शिखराने सर करण्यासाठी खुणवलं पाहिजे. एक चांगलं डोकं आणि एक चांगलं हृदय ही जोडी नेहमीच विजयी ठरते. जर तुम्हाला तणाव हाताळता आला नाही तर यशही हाताळता येणार नाही. आयुष्य पूर्ण शून्य झालं तरी हार मानू नका, कारण त्या शून्यासमोर किती आकडे लिहायचे त्याची ताकदही तुमच्याकडे आहे. खऱ्या अर्थाने सामर्थ्यवान व्हायचे असेल तर एकट्यानेच लढायला शिका. हार आणि जीत तुमच्या मानण्यावर असतं. मानलं तर हार आहे, ठरवलं तर जीत आहे.
जेवढा मोठा संघर्ष तितकं तुमचं यश शानदार असेल.
यशाचं परिमाण तुमच्या विचारांची उंची ठरवते. जिंकणारे जिंकण्यासाठी खूप वेळा अगोदर हरलेले असतात हे लक्षात घ्या. संयम हा यश मिळवण्यासाठी लागणारा सर्वात महत्त्वाचा घटक आहे. काही वादळे विचलित करण्यासाठी नव्हे तर वाट मोकळी करण्यासाठी येत असतात. आयुष्यात आनंदी क्षणासाठी पैशाने कमावलेल्या वस्तूपेक्षा स्वभावाने कमावलेली माणसे जास्त सुख देतात. Subscribe please.